खाकी वर्दीने दाखवले माणुसकीचे दर्शन, नाशिक जव्हार महामार्गावरील खड्डे बुजवले. डहाणू नाशिक महामार्गावर प्रचंड प्रमाणात खड्डे पडल्याने अनेक अपघात होऊन अनेक जणांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. या खड्ड्यांमुळे वाहन चालवताना वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. मात्र मोखाडा पोलीस ठाण्याचे ए पी I Premnath Dhole यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार भास्कर कोठोरी, पोलीस शिपाई देवरे, महिला पोलीस शिपाई कविता दळवी यांनी माणुसकीचे दर्शन घडवत जेसीबीच्या सहाय्याने खड्डे बुजवल्याने वाहन चालकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. नवनिर्वाचित ए पी I Shri Premnath Dhole व त्यांचे सर्व पोलीस कर्मचारी यांचे या कामाबद्दल सर्व थरातून अभिनंदन व कौतुकाचा वर्षाव होत आहे. मकरंद बात्रे, मोखाडा.